गुन्हे करणारी टोळी सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता तडीपार. टोळीतील इसमनामे इब्राहिम खाजासाब कुरेशी, वयवर्षे बावन्न, राहता शास्त्रीनगर, अन्सारी चौक, सोलापूर. अलीम इब्राहिम कुरेशी, वयवर्षे पस्तीस, राहता शास्त्रीनगर, अन्सारी चौक, सोलापूर यांच्याविरुद्ध सन दोन हजार नऊ, सन दोन हजार पंधरा, दोन हजार सोळा, दोन हजार अठरा, दोन हजार एकवीस व दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये टोळीच्या माध्यमातून गैरकायदेशी मंडळी जमा करून दंगा व मारामारी करणे, जनावरांची निर्दयतेने क्रूरतेने वाहनात कोंबून वाहतूक करणे, गोवंश जातीच्या जनावरांच्या कत्तलीमुळे जातीय तणाव निर्माण होऊन कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण करणे, गोवंशीय जनावरांचे कत्तलीच्या अनुषंगाने सामान्य नागरिकांना शिवीगाळ, दमदाटी व मारहाण करणे यासारखे गुन्हे दाखल असल्याने यांच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाणेकडील महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकोणीसशे एकावन्न, कलम पंचावन्न अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने श्री विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कारवाई करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक दोन हजार बारा ऑब्लिक दोन हजार पंचवीस दिनांक चार आठ दोन हजार पंचवीस अन्वये टोळीतील इसमनामे इब्राहिम खाजासाहेब कुरेशी, वयवर्षे बावन्न, राहता शास्त्रीनगर, अन्सारी चौक, सोलापूर. अलीम इब्राहिम कुरेशी, वयवर्षे पस्तीस, राहता शास्त्रीनगर, अन्सारी चौक, सोलापूर यास सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता तडीपार केल्याचा आदेश पारित करण्यात आला आहे.